आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पिंपरी- चिंचवड शहरामध्ये झालेल्या गोळीबाराच्या घटनेनं एकच खळबळ उडाली. शहरामधील चिखली परिसरात व्यावसायिक स्पर्धेतून एका व्यावसायिकाने थेट दुसऱ्या व्यावसायिकावर गोळ्या झाडल्या. या घटनेमध्ये व्यावसायिक अजय फुले हा जखमी झालाय. पोलिसांनी गोळीबार प्रकरणात हर्षल सोनवणेला अटक केली आहे. पोलिसांनी मुख्य आरोपी हर्षलसह चौधरी कीर्तिकुमार लिलारे यांच्यावर गुन्हा नोंद केला आहे. अजय सुनील फुले हा जखमी झाला असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमी अजय आणि हर्षल यांच्यात गेल्या सहा महिन्यांपासून व्यावसायिक स्पर्धेतून वाद सुरू होते. या वादातून हर्षल सोनवणेनं दोन मित्रांच्या मदतीने कट रचून अजय फुलेवर गोळीबार केला. सुदैवाने अजय फुले हा बचावला. पुणे आणि पिंपरी- चिंचवड शहरात गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने गुन्हेगारीच्या घटना घडत आहेत. गोळीबार केल्यानंतर या प्रकरणातील मुख्य आरोपी हर्षल सोनवणे फरार झाला होता. चिखली पोलीस हर्षलचा शोध घेत असताना तो चाकणच्या दिशेने गेल्याची माहिती समोर आली होती. पोलिसांच्या पथकाने पाठलाग करून नाणेकरवाडी परिसरातून हर्षलच्या मुसक्या आवळल्या. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.